छोटी सी नन्ही सी प्यारी सी आई कोई परी, तारारू तरारू तारारू. अरे काय सांगत तात्या, ये बसायला. अरे काय दिवसभर काम काम करतो, ये.
हे गोळ्या पप्पा, करणे अंकल कॅन्सल.
बंड्या मामा. अरे बंड्या.
ए चिमुकला घरी येणार येणार ग, ए, कुणी तरी येणार येणार ग, ए, पाहुणा घरी येणार येणार ग. ए गोळे पप्पा, करणे अंकल होणार होणार ग, चिमुकला पाहुणा घरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी घरी येणार.
ए बाबा बरं golu dada ऊ
काय अरे काय हो, अरे काय हो,
golu dada ऊ. अहो तुम्ही बाप होणार रे.
ए, अभिनंदन.
खरं काय आईला, पण तुम्हाला कसं कळलं?
आ. अहो golu dada, मी तुमच्या घरापासून येत होतो. वहिनीला आहे ना पोटात मळमळतंय आणि उलट्या येत्या, उलट्या होत्यात पण येत नाही बाहेर उलटी.
होय आईला,
हा
ती म्हणली आमच्या ह्यांना जिथं असतील ना ती पाठवून द्या बरं, आम्हाला दवाखान्यात जायचंय म्हणून.
हा हा.
अय पण हे खरं आहे का?
अहो बरं बंड्या विश्वास होता, माया आहे का विश्वास?
हा तुझ्यावर आहे ना.
अहो खरं आहे ते.
आईला लय खुश खबर मोठी दिली राव तुम्ही, एक नंबर हा.
हा. अहो तुम्ही बाप होता रे, मी काका होता रे.
हा? हा?
बर तुम्ही बोला, तुम्हाला पार्टीला काय पाहिजे?
काय
तुम्ही ज्या म्हणता त्या ढाब्यावर तुम्हाला पार्टी आता.
बर चला दवा आपलं, चला बाई, जेवण करायचं दहावी राहते, चला चला
चला.
अरे पण थांबा ना, पार्टी तर मी देणारच आहे, पण आधी घरी जाऊन माझ्या बायकोला भेटून येऊ दे ना.
हा हा, मग चला ना.
चला
तुम्ही पण येता?
अहो येतो ना आता मग नंतर डाब्या जाऊ ना भेटू झाल्यावर.
नाही बरं चला चला. हा चालतंय, चला चला.
चला.
ए बंडे बाप होणार आहे मी आता करद्या. ए आणि मग सोपं नाही.
आम्ही काका होता रे मग.
ओ सरपंच थांबा,
काय रे गोळ्या?
मला सांगा पेढे किती रुपये किलो आहे हो?
पेढे काय तीनशे चारशे पाचशे जसं घेईल तसं आहे का रे?
एक काम करा, हे पाचशे रुपये घ्या आणि अख्खे पाचशे रुपयाचे पेढे खावा.
हा. अरे काय गोळ्या मारतो काय मला पेढे खाऊन एवढ्या पाचशे रुपयाचे?
अ सरपंच बातमी तशी. एक काम करा, तुमच्या आहे ना अख्ख्या ग्रामपंचायतीच्या स्टाफला आहे ना पेढे वाटून टाका.
काय बोलतो?
हा ग्रामपंचायतीचे नाही, अख्ख्या पंचायत समिती झेडपीला पेढे वाटून टाका.
हा.
बर झेडपीला जरी तिथं पेढे उरले तरी पुढे आहे ना डायरेक्ट याला पाठवा जिल्हा परिषदेला.
अरे जेडपी आणि जिल्हा परिषद एकच ना.
तुम्हाला समजलं ना आता आनंद तेवढा झाला हो सरपंच, आनंदाच्या भरात काय राहिलं लक्षात.
होय. हा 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 हा.
आज जरी पेढे शिल्लक राहिले तरी मुख्यमंत्र्याला पाठवा.
डायरेक्ट.
हा मुख्यमंत्र्याच्या इथं जरी शिल्लक राहिले तरी डायरेक्ट पंतप्रधानांना पाठवून द्या.
अरे बापरे, असं झालंय काय नेमकं?
हा माझा ऐका, थांबा आगळूचे पंतप्रधानापाशी जर पेढे शिल्लक राहिले तर आंतरराष्ट्रीय एक बैठक बसवा आणि विचार करा या पेढेचं करायचं काय.
अहो
ए म्हणे बस. अरे ते आनंदाची बातमी सांगू दे ना. हा, सांगा हो.
सरपंच मी बाप होणार आहे.
बाप होणार आहे?
आणि मग
अरे गोळ्या, अरे अभिनंदन. अरे वा पठ्या वा, शेवटी बाजी मारलीच तू.
बास करावं सरपंच, मारणारच होतो कधी ना कधी.
नाही ना गोळ्या, आपल्याला आनंद झाला.
तुझ्या या पाचशे रुपयाचे पेढे आहे ना मी पोहोचवतो.
हा तेवढा लक्षात राहू द्या.
चालतंय चालतंय. हा आणि काळजी घे बरं का आता, मांदाची काळजी घे, तुझी काळजी घे.
बरं चला येऊ का? बास करावं
हा तिला आता लय जडीपाचं काम नको करायला लावू.
घेणार ना. नाही नाही आता इथून पुढे सगळं काम मी सांभाळणार.
हा कामामध्ये मदत कर.
हा बायकोला अ, मदत नाही, बायकोला आराम देणार, direct bed rest.
Okay okay okay.
चला येऊ का?
हा चालतंय या.
तेवढं प्याड्याचं लक्षात ठेवा.
हा चालतंय चालतंय ठीक आहे.
चला.
गोळ्या गोळ्या, एवढ्या लोकांना पाचशे रुपयाचे पेढे जरा जास्त झाले असं वाटत नाही का तुला?
हा.
पर बंद बंद
ए, अरे चला तुम्ही.
ए, यार, तू बातमी होणार. ए गाड्या जाऊ द्या.
ए त्रिकुट, अरे कुठं नाचत गाचत कुठं चालले सगळे?
अ, पिं- पिंटू शेट पेढे कसे किलो आहे हो?
पेढे हजार रुपये किलो.
अच्छा आयला हजार रुपये किलो.
हा.
सरपंच तर म्हणले प- चारशे रुपये किलो आहे.
अरे सरपंचासारखे आम्ही छिल्लर छल्लर पेढे खातो का? ब्रँडेड पुण्यातून आणलेले, विदेशातून आणलेले पेढे खातो आम्ही.
होय बरोबर थांबा.
हा. काय करतो ए गोळ्या यार, काय करतो?
अच्छा, आयला. करणे अं, बंडू अं, हजार रुपये दे रे उसने.
पैसे का? ए माझ्याकडे कुठं पैसे तर?
ए करण्या दे रे हजार रुपये.
अरे तू कुणा का पैसे मागतो हजार त्याच्याकडे?
नाही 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 ना golu dada.
ओ पिंटू शेट माझ्याकडे काही एवढे पैसे नाहीये. अं, तुम्ही तुमच्या पदरचेच पेढे खा, तुमच्या पैशाचे.
अरे पण मी माझ्या पदरचं पेढे घेऊन मीच का खाऊ? काय झालं काय?
अहो मी बाप होणार आहे ना म्हणून.
काय बोलतो खरंच काय?
आ, आ.
बाप होणार आहे का? अभिनंदन अभिनंदन. पण कस काय?
कस काय म्हणजे बाकीचे जसे होते तसं मी होणार आहे.
बरोबर, असू दे असू दे. अहो, तुला होणाऱ्या तुझ्या अपत्यासाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तू माझ्या विरोधी पक्षातला जरी असला तरी माझ्या शुभेच्छा तुला राहणार.
Thank you Pintu Sheth.
हा मग पेढे
आता तुम्हाला सांगितलं ना तुमच्या पदरचे खा म्हणून. अहो तुम्ही पिंटू शेठ आहे राव, पिंटू शेठ भावी सरपंच आहे, आमच्या सारख्या तरुणांच्या गळ्यातलं ताईत आहे राव तुम्ही.
हो.
बरोबर असू दे. आता तू मला भावी सरपंच म्हणून घोषित केलेलंच आहे, तर मग मी खातो बाबा हजार रुपयाचे पेढे.
आणि मग?
हा चालतंय चालतंय.
आ.
पिंटू शेट आम्ही येऊ का खाया पेढे?
आला का लगेच? दिस दिसलं नाही का? बाका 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 करा. आला का? यांनी काय सांगितलं? एकट्याने खायचं. मी माझं माझं एकटं खाईन.
हजार रुपयाची पेढे एकटे खाणार का?
मी हजार रुपयाचं खाण्याचं दीड हजारचं काय तुझा खायचं काय?
आ, पोट खराब होईल.
ते मी बघल काय करायचं, तुम्ही जावा नाही का?
बरं चला. ए, ए, बाप मी होणार. अ, कोणीतरी येणार येणार गे घरी पाहू ना, कोणीतरी येणार येणार ग.
हे,
ए दुसऱ्या,
काय रे चायला मोकार उड्या आणि चाललाय तुम्ही.
हे बघ दुसऱ्या, तुला आता मी आहे ना अं, पेढे खायला पैसे दिले असते, पण आता माझ्याकडेच पैसे नाही. आणि मला माहिती आहे तुला भुरट आहे, तुझ्याकडे बी पैसे नसतील. पण ठीक आहे, काय हरकत नाही, मी तुला नंतर काव तरी पेढे देईन.
आपण कशाचं पेढे देणार तू?
अरे दुसऱ्या, मी बाप होणार आहे ना.
काय सांगतो?
हा.
कॉंग्रॅच्युलेशन तुला नाही.
ए
ए,
अय, चांगली आनंदाची बातमी आहे तर. हा?
अ,
बरं, कुठे चालले आता तुम्ही?
अ, आम्ही चाललो आता हॉटेलवर पार्टी करायला.
हा.
हा.
अय, तुम्ही हॉटेलला चालले, मला नाही नेणार होय?
अ, तुला बर तुला यायचं का?
हा. अय, तुमच्या आनंदात घ्या शामिल करून आणि काय हा होय भावकी काय?
चालतंय, नेतो तुला मग. पण ए ए, दुसऱ्या लय नाही खायचं बरं का, तू तू थोडं थोडंच खायचं.
हा?
ह्या ह्या दोघांना जास्त खाऊ द्यायचं, कारण यांनी मला आहे ना आनंदाची बातमी दिली.
बरं थोडंच खातो.
चालेल ना?
हा.
चालतंय, चल मग.
चला. ए यार गोळ्या, अरे हॉटेलला जायचं सोडून इकडे कुठे घरी आणले?
काय रे? अरे आधी मला माझ्या बायकोला भेटू दे, मग हॉटेलला जाऊ पार्टी करायला.
बरं चा- चालतंय चालतंय.
चालते चालते.
ए बायको बाहेर ये.
काय हो?
तुझको ना देखू तो जी घबराता है, तुझको ना देखू तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है.
अय्यो.
<laughs> छोटी सी नन्ही सी प्यारी सी आई कोई परी, तारारू तरारू तारारू. बायको आज तू आहे ना मला दुनियातलं सगळ्यात मोठं सुख अं, आनंद दिलास बघ.
काय? हो काय झालंय पण काय केलं मी एवढं?
अगं बायको, आई तू बाबा मी होणार होणार गे, घरी कोणीतरी येणार येणार रे, पाहू ना कोणीतरी येणार येणार गे.
हो अहो काय हे काय म्हणताय?
अग आपण दोघ आई बाबा होणार ना.
हो अहो असं काही नाही, कोण म्हणलं तुम्हाला?
नाही मला एक करण्या आणि बने म्हणले.
हो त्यांचं काय कुठं ऐकताय तेव्हा? हा असं काही नाहीये, काहीतरी बोलू नका.
ए, मोंदे मग नाही का म्हणले आम्हाला तू पोटात मळमळतय, उलटी व्हायला सारखं होतंय पण उलटी होत नाही.
काय? ए अरे बंड्या, मग त्याचा काय हे अर्थ काढणार आहे का तू? अहो रात्री नाही का ते रात्रीचा भात परतून खाल्ला होता सकाळी, त्याच्यामुळे झालं ते.
हा
आणि शेंगा पण खाल्ल्या होत्या जराशा.
होय.
हा
आयला गोळ्या, मग पार्टी कॅन्सल होय.
अरे तुझ्या पार्टीच जाऊ दे तिकडं, उलट इथं माझं पाचशे रुपयाचं नुकसान झालंय. ते सरपंचांना पाचशे रुपये दिलेत ना मी.
हो ते तुमचं राहू द्या, मला पहिले दवाखान्यात घेऊन चला, मला कस तरी होतंय.
बायको पाचशेच होते माझ्या खिशात, तू थांब मी आलो सरपंचांकडून घेऊन. चला तुम्ही, अरे चला सरपंचाकडे जायचं आपल्याला.
कुठे?
बर चल चल ना.
अरे चल ना.
माणूस एक काही ना काहीतरी करतच राहते बाई.
सरपंच ते पाचशे रुपये द्या, तुम्हाला पेढे खायला दिलेले.
काय रे?
अरे ते मला पेढे खायला दिल्यात पैसे गोळ्या, ते परत मागत असतात का?
अहो सरपंच तेवढेच पाचशे रुपये माझ्या खिशात, बायकोला दवाखान्यात न्यायचंय माझ्या. आणि
अरे अशा टायमाला आहे ना बायको गरोदर आहे म्हणलं तिला दवाखान्यात न्यावाच लागेल ना.
अहो, काय बाप बीप नाही होणार मी, कसला टाइम तेव्हा काय नाही, बाप नाही होणार मी.
का?
या दोघांनी मला चुकीची बातमी दिली की तू बाप होणार आहे म्हणून.
काय चुकीची बातमी दिली?
घरी जाऊन बायकोला विचारलं तर बायको म्हणली मी अं, शेंगा खाल्ल्या होत्या आणि शिळा भात खाल्ला होता, त्यामुळे पोटात दुखत होतं म्हणली.
अरे देवा, आता तू पाचशे रुपये मला पेढेसाठी दिले आणि काय म्हणला ग्रामपंचायतीला पेढेचा पेढे चारा, प- पंचायत समितीला चारा, झेडपीला चारा, म मंत्रालयामध्ये द्या, उरले तर पंतप्रधान कार्यालयामध्ये द्या. आता मला सांग एवढ्या सगळ्यांना पेढे द्यायचे म्हणले पाचशे रुपये पुरत्यान का? अरे पाचशे रुपये नाही, मी पंचवीस हजाराचे पेढे घेतले आणि सगळीकडे पाठवल्यात, उलट साडे चोवीस हजार रुपये तूच दे मला.
अहो सरपंच आता माझ्याकडेच पैसे नाही बायकोला दवाखान्यात न्यायला, मी क- कुठून पैसे देऊ तुम्हाला? बाप तर बाप नाही झालो, वरून कर्ज बी झालं माझ्यावर राव.
अरे एवढा आनंद झालता मला, एवढा आनंद झालता की बुवा म्हणलं चला गोळ्यासाठी एक शंभर किलो पेढे आपण वाटून टाकू, गोळ्या बाप झालाय तर.
हे सगळं आहे ना या दोघांमुळे झालं, यांना तर आहे ना मी सोडितच नसतो.
कोण आहे?
अरे
ए अरे ए, ए.
थांब थांब.
आयला उगाच यांच्या नादी लागलो, अर्धा दिवस वाया गेला उगाच.
काय झालं तुझं?
काय म्हणलं हॉटेलवर जेवण चारे तुम्ही बाप होणार आहे काय असं काय?
होय.
हं?